हॅलो गाईज, आज बनवतो आपण शंकरपाळ्या तुपातल्या.
ते साहित्य.
त्यासाठी आता बघूया त्यासाठी काय काय लागते.
एक वाटी साखर घेतले,
हां.
पाऊण वाटी तूप घेतले. तुपातल्या बनवतो ना, तर पाऊण वाटी तूप घेतले.
हं. इथे पाऊण वाटी आपण तूप घेतलेले.
आता चमच्याने नाही निघणार असं कर.
बोटाने कर, काही प्रॉब्लेम नाही.
हां, आणि एक वाटी पाणी घेतले.
त्यात एक वाटी आपण पाणी टाकतो आता.
हे उकळवून घ्यायचं. उकळवताना ते ढवळायचं, नाही तर साखर खाली कडक होते. आणि ह्या इतक्याच पाण्यात किती मैदा भिजेल तेवढं घ्यायचं, त्यात थोडीशी साखर मीठ टाकायचं. आता आपण उकळून घेऊया. ते उकळल्यावर पूर्ण पाण्यासारखं थंड झालं पाहिजे. मध्ये मध्ये ढवळायचं, नाही तर काय होतं, तूप कडक होतं. तर उकळताना ढवळायचं आपण.
इथे आपण उकळायला ठेवलेला, तर ह्याला उकळून घेऊया.
हे आपण मगाशी पाणी उकळून घेतलं होतं शंकरपाळीसाठी.
ते आपण थंड केले ना आता.
पाऊण पाऊण वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि जरासं मीठ, सगळं उकळून घेतलं आणि पूर्ण थंड करून घेतलं आहे. इथं मैदा घेतला आहे अर्धा किलो चाळून, आणि त्यात आता किती होते ते बघू आपण.
हाताने कर ना तू.
हो, तेच आता मळायला लागणारच आहे ना. असंच मळून घेऊया. मग खाज्याचे पीठ कसं होतं तसं झालं आहे.
हम्म.
अशा प्रकारचा आपण डो नाही करायचं अजून, पण आपण सगळं डो करून घेणार आणि हे करून घेऊया, है ना.
बन अर्धा अर्धा मळून घेते मम्मी.
होईल. आता परत डो झाले की दाखवूया आपण ना.
असंच आता त्याला मळून मळून त्याचा डो बनवून घेऊया. हा आता आपला डो रेडी आहे.
हे असं आहे, जास्त कडक नाही आहे, चपाती इतकंच आहे. हे अर्धा तासाने करणार. अर्धा किलो झाला, एक चमचा पाणी राहिलं त्यातलं.
एक चमचा तूप राहिलेलं आहे इथे.
ते बघ उकळवलेलं पाणी आपण करून घेतलं होतं सगळं, ते एक चमचा राहिला आणि अर्धा किलो मैदा झाला. आता अर्धा झाकून ठेवूया, अर्धा तासाने करायला घेऊया. अर्धा तास ठेवलं होतं ना आपण, बस आहे त्या.
हम्म. हम्म.
आता आपण लाटायला घेऊया.
हम्म. ह्याला पीठ नसतं घ्यायचं.
नाही, पीठ नाही घ्यायचं आहे, लाटायचं. अर्धा तास ठेवलं तरी पीठ कडक नाही झालं बघ.
हम्म.
एकदम पातळ पण नाही करणार आणि खूप जाड पण नाही करायचं. सगळीकडे सारख्या लाटून घेतल्या.
हम्म.
आपण ह्याला शंकरपाळी पाडायची बस.
हम्म.
पीठ आपलं बरोबर झालं आहे.
हम्म. हे बाजूचं कट करून घ्यायचं का?
थोडं क्रॉस दिले. ठीक.
असू दे.
आता आपण अशाच बाकीचे पण करून घेऊया. तेल गरम झालं की बघ तळून दाखवूया आपण, मग ते आपण नंतर लाटून घेऊया.
हम्म.
तेल बघ गरम झाले, झालं घेते का तेल आपल्याला एकदम जास्त गरम करून नाही घ्यायचं, मग काय होतं टाकल्या टाकल्या त्या लाल होतात.
बघ सोडून एक चालेल, कारण ते लगेच मग लाल होतात खूप गरम केल्यानंतर. गॅस कमी आहे,
हम्म.
हलवत नाही लगेच होत. बघ अशा फुगल्यात, पण या जास्त काय जाड लाटली नव्हती, बरोबर ना?
हम्म.
मीडियम ठेवली होती. कमी गॅसवर तळून घेतोय आपण. सगळ्या वरती आल्यात छान. हे बघ, हे बघ, आत्ता त्यांना कलर यायला लागला, कळलं ना? हे बघ, असेच थोडे थोडे करून तळून घेऊ आपण. हे बघ, आता झाले आपले. बघ, अशाच सगळ्या काढून घ्यायचे, सगळ्या करून घ्यायचे. काढते आता. हां, तिकडून पडते, मी काढते आणि पडते. हे बघ, तर इथे हे बघ, गरम सर्व घेऊया आपण.
ह्या अशाच करून आता सर्व पीठ राहिले तर ह्या अशा करून घेऊया.
आता मी झापायचं. हा हा बघ कशा झाले हे ना, किती पद येतात बघ, खुसखुशीत. थंड झाल्यावर दाखवू आपण. आता हात भाजते
अशा करून दाखवूयात. आता आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. अशा शंकरपाळ्या तुम्ही एकदा ट्राय करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
दोन हाताने कसे बघ गरम आहेत. हे बघ,
खुसखुशीत अशा तयार आहेत.
हो बघ.